साहेबांना लाडल्या बहिणीसाठी 1,500 रुपये महिना सुरू केला, 1,500 रुपये महिना. मग हे उबाठावाला म्हणते की फक्त दीडच का? अरे तुम्ही 150 नाही दिले, दीडच काय? आता 2100 रुपये देणारे एकनाथ शिंदे साहेब 2100 देणारे. तुम्ही आम्ही आहे तोपर्यंत ही योजना कोणी बंद करू शकत नाही. मुलीचं मोफत शिक्षण करायचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. महिलांना ST मध्ये सवलत द्यायला, शेतकऱ्याला सन्मान योजना दिली. मला सांगा, संसार उपयोगी भांडे दिले. आज महिला ST मध्ये 50% सवलत आहे त्यांना, मुलींना मोफत शिक्षण आहे. मला सांगा आणखीन काय करायचं? एकनाथ शिंदे साहेबांनी जे करायचं ते एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. अहो आमच्या मायबहिणीला 12 महिन्यातून एकदा ओवाळणी म्हणजे भाऊबीज होती. एकनाथ शिंदे साहेबांना महिन्याची महिन्याला भाऊबीज सुरू केली. काय 1,500 रुपये महिना दिला. ज्याच्याकडे काही नसतं त्याला कळतं 1,500 रुपयाची किंमत काय आहे. ह्या उद्धव साहेबाला यांना काय कळणार आहे 1,500 रुपये? यांना 1,500 रुपये म्हणजे चिल्लर वाटतात, पण ज्याच्याकडे नाही त्याला कळतं 1,500 रुपयाची किंमत काय. हे एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. एकनाथ शिंदे साहेबासारखा मुख्यमंत्री मी ह्या महाराष्ट्रात आतापर्यंत पाहिला नाही. आज तुम्हाला सांगतो, उबाठाचे उमेदवार असतील, उबाठाचे नेते येतील, आम्ही हे करू आम्ही ते करू. अरे ह्या खैरेंनी काय केलं मला सांगा. खैरेंनी मुसलमानाला शिव्या दिल्या, हिरा साप म्हणला, टोप्या म्हणला, याला ठेचून काढा. तसं भुमरेचं आणि विलास बापूची एखादी क्लिप दाखा, एक क्लिप दाखा की ह्या समाजाविषयी आम्ही एक शब्द वाईट बोललो, एक क्लिप दाखा. मग तुम्ही उबाठाच्या मागे जाणार? मला उत्तर द्या. अरे ह्या उबाठात राहिले कोण जिल्ह्यात? मी लय भाषणात सांगितले, हे दोघच राहिले काळू बाळू. कोण कोण राहिले यांच्यात? अरे दोघच राहिले काळू बाळू. कोण? काय यांच्याकडे विजन आहे? खैरेने काय काम केलं आपल्या तालुक्यात? अंबादास दानवेने सांगावं मी 6 वर्षात पैठणमध्ये ह्या गावाचं काम केलं म्हणून. आणि तो सांगतो भुमरेंनी काय केलं. मग केलं कोणी हे सगळं? आज तालुका नावारूपाला आला, हरित क्रांती झाली, आपल्या जायकवाडीचा पाणी अख्ख्या तालुक्याला चाललंय. केलं कोणी हे? दवाखाने आणले, तलाठ्याचं ऑफिस असन, सगळे ग्रामपंचायत असन, प्युअर ब्लॉक तर इतके दिले. पहिलं शहरात गेल्यावर प्युअर ब्लॉक आणि सिमेंट रस्ते पाहायला मिळत होते. आज अशी परिस्थिती की तुम्ही कोणत्या गल्लीत जा तुम्हाला प्युअर ब्लॉक दिसतील. हे काम मी केलं. मग मला सांगायचं यांनी काय केलं?